शेतकरी महिलेला समाज माध्यमांवर अश्लाघ्य मजकूर देणाऱ्यांवर कारवाई करा. आजरा तहसील कार्यालयासमोर देवस्थान जमीनधारक शेतकरी संघर्ष समितीचं धरणं आंदोलन. आजरा तालुक्यातील वडक शिवाले येथील देवस्थान जमिनीची इसवी सन अठराशे सालापासूनची मालकी हक्कातील नावं कमी करून इतर हक्कात घातली गेली आणि याचा चुकीचा आणि खोटा अर्ज सादर करून प्रकाश बेलवाडे नावाच्या इस्मानं अधिकाऱ्यांची दिशाभूल केली. तसंच आदेश करून घेत या आदेशाचा गैरअर्थ काढून समाजातील समाज माध्यमांवर संबंधित शेतकरी महिलेची मुजोरी आणि माज चालणार नाही असं जाहीरपणे अवमानकारक मजकूर प्रसिद्ध करून अक्षम्य गुन्हा केलाय. सदर प्रकाश बेलवाडे नावाच्या इस्मावर गुन्हा नोंद करून कार्यवाही झाली पाहिजे. यासाठी आजरा तहसील कार्यालयासमोर तालुक्यातील देवस्थान जमीनधारक शेतकरी संघर्ष समितीचं धरणं आंदोलन सुरू झालंय. तसंच वडक शिवाले येथील गट नंबर पाचशे पंचावन्न या जमिनीला पूर्वीप्रमाणे मालकी हक्कात नाव नोंद झाली पाहिजे. प्रकाश बेलवाडे यांना नोटीस काढून लेखी समज देऊन त्याची एक प्रत आम्हाला दिली पाहिजे. या मागणीसाठी आजरा तहसील कार्यालयासमोर देवस्थान जमीनधारकांनी बेमुदत धरणं आंदोलन चालू केलंय. आंदोलनस्थळी कॉम्रेड शिवाजी गुरव यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेल्या या आंदोलनाला कॉम्रेड संजय तरडेकर, भादवणगावचे उपसरपंच संजय पाटील, किरण तानवडे आदी सामाजिक कार्यकर्ते आणि कार्यकर्त्यांनी पाठिंबा दर्शवलाय.